नाशिक लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारार्थ नवीन नाशिकच्या सावतानगर परिसरात भव्य जनसंवाद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. नागरिकांच्या वतीनं राजाभाऊ वाजे यांचं ढोल ताशांच्या गजरात जल्लोषात स्वागत करण्यात आलं. यावेळी सावतानगर परिसरातील नागरिकांच्या वतीनं राजाभाऊ वाजे यांना लाखो रुपयांची आर्थिक मदत देण्यात आली. यावेळी व्यासपीठावर जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास शिंदे, माजी आमदार वसंत गीते, दत्ता गायकवाड, माजी महापौर विनायक पांडे, माजी नगरसेविका हर्षदा बडगुजर, DG Suryavanshi, Devanand Birari, Trimbak Kombade, Nilesh Salunke, Balkrishna Shirsat, Sharda Donde, Rishi Verma, Shruti Naik आदींसह महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि बहुसंख्य नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. राजाभाऊ वाजे यांनी जनतेशी संवाद साधताना त्यांना उमेदवारी कशी मिळाली याचा संपूर्ण क्रम सांगितला.
माहिती आहे, सगळ्यांनाच माहिती आहे, मी उमेदवारीची मागणी केलेली नव्हती. मी विधानसभेच्या उमेदवार म्हणून काम करतो. मी कुणाला भेटलो नाही, शिष्टमंडळ घेऊन गेलो नाही. टीव्हीवर मीच माझं नाव खालीवर होताना पाहत होतो. टीव्हीवर बातमी यायची की राजाभाऊ वाजे मातोश्रीवर तिकीट आणायला गेले आणि मीच टीव्हीवर पाहत. अशी परिस्थिती 5-7 दिवस चालली. बरेच लोक मला फोन करायचे, कुठपर्यंत पोहोचले, कुठपर्यंत आले. नाशिकचे पदाधिकारी फोन करायचे, भाऊ तिकीट मिळालं का? मी सांगायचो, भाऊ मी सिन्नरला यायला लागलं तर व्हिडिओ कॉल करा, मी सिन्नरमध्येच आहे. ही गंमत सांगायसारखी गोष्ट नाही. मला वाटतं ज्याची गरज आहे ती याची गरज आहे. आजच्या या धकाधकीच्या जीवनात, या धकाधकीच्या राजकारणात प्रत्येकाला असं वाटतं की आपण कधी एकदाच पुढे जाऊ आणि त्याच्यामुळे निष्ठेला किंमत कमी व्हायला लागली असं मला वाटतं. परंतु हे जे मला वाटत होतं ते चुकीचं निघालं. त्या निष्ठेची किंमत म्हणूनच मला लोकसभेची उमेदवारी मिळाली.
नाशिक का खासदार कैसा हो?
आणि म्हणून आपले आशीर्वाद घेण्यासाठी आपल्यापर्यंत यावं ही सर्वच व्यासपीठावरील मंडळी संपूर्णपणे सहकार्य करत आहेत. आणि आज शहरात सर्वत्र कशी ओळख निर्माण होईल यासाठी प्रयत्न करत आहे. मला वाटतं आमच्या तालुक्यातून प्रत्येक घरातील एक तरी व्यक्ती नाशिकमधील आपल्या नातेवाईकांना, प्रेमाच्या माणसांना, मित्रांना भेटायला येऊन मला मदत करावी अशी विनंती करतायत. मला वाटतं तेच माझे खूप मोठे प्रचारक आहेत.
महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांना पश्चिम मतदारसंघातून सर्वात जास्त मताधिक्य देऊ असं जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर यांनी आपल्या भाषणात सांगितलं.
उद्धव साहेबांनी गेल्या 6 दिवसापूर्वी उमेदवारी आदरणीय वाजे साहेबांची जाहीर केली. जाहीर केल्यानंतर राजाभाऊ वाजे सिन्नरपासून तर बार नाशिक शहरापर्यंत गेल्या 6 दिवसापासून प्रचार करत आहेत. पहिली सभा सिन्नरमध्ये झाली आणि त्या सिन्नरच्या सभेमध्ये 67 लाख रुपये लोकवर्गणी त्या ठिकाणी जमा झाली. लोकांनी ही निवडणूक हातात घेतलेली आहे. राजाभाऊंची गुणवत्ता बघून राजाभाऊंना उद्धव साहेबांनी उमेदवारी दिलेली आहे. उमेदवार म्हणून ज्यावेळेस आपण लोकांसमोर जातो, लोकांच्या काय अडचणी आहेत, समस्या काय आहेत ते जाणून घेतल्यानंतर त्यांच्याकडनं ते कामं पूर्ण होण्याची इच्छा व्यक्त नागरिक करत असतात, मतदार करत असतात. गेल्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये आपण एक खासदार त्या ठिकाणी निवडून दिला, आपण सर्वांनी मतदान केलं आणि सर्वात जास्त मतदान या परिसरामध्ये हेमंत गोडसेला झालेलं होतं त्यावेळेस. परंतु नीतिमत्ता नावाची चीज असते, थोड्याशा प्रलोभनासाठी पक्षाशी गद्दारी करून
गद्दार गद्दार
दुसऱ्या पक्षामध्ये त्या ठिकाणी गेला.
गद्दार आहे गद्दार.
गद्दार तर निश्चितच आहे.
AMN भारतसाठी संदेश केदारे, नवीन नाशिक, नाशिक.